तर फायनली मित्रांनो आपले 5 पराठे तयार झालेत मस्तपैकी असे. पहिला आहे मेथीचा, त्यानंतर पनीरचा आहे, त्यानंतर आपल्याला कोबीचा पराठा आहे, त्यानंतर बीटचा आहे आणि हा आहे बटाट्याचा पराठा. असे 5 पराठे आपले तयार झालेत मस्तपैकी असे. नमस्कार मित्रांनो, मी स्वप्नील गोरिवले आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आणि मित्रांनो आपल्या चॅनलवरती कमीत कमी 7-8 दिवसांनी आता व्हिडिओ येणार आहे. तर खूप व्हिडिओ यायला टाईम लागला, कारण का कामंसुद्धा होती आणि जॉबला जात असल्यामुळे आपल्याला टाईमच नव्हता भेटत, त्याच्यासाठी व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येत नव्हते. आणि जो आपण लास्ट व्हिडिओ बनवलेला, जो आपण मार्केटमध्ये गेलेलो आणि सर्व भाज्या वगैरे दाखवलेल्या, रानभाज्या जे कोकणात उपलब्ध होतात रानभाज्या, त्या आपल्या मुंबईच्या शहरात ठिकाणी अशा सहजरीतीने उपलब्ध करून देणारी जी माणसं आहेत ती माणसं पण दाखवलेली आणि त्या व्हिडिओला तुम्ही भरपूर असा प्रतिसाद दिला, त्यासाठी धन्यवाद मानतो. या व्हिडिओला सुद्धा असाच प्रतिसाद द्याल अशी अपेक्षा करतो आणि मी व्हिडिओला आता सुरुवात करतोय. तोपर्यंत मित्रांनो पहिला आपण जाऊया किचनमध्ये आणि बघूयात आपल्याला कोणकोणते पराठे बनवायचे ते. तर तुम्हाला सर्व साहित्य दाखवतो मी आणि व्हिडिओ आपण सुरुवात करूया इथे. आणि या व्हिडिओ मागे स्वराची सुद्धा खूप मेहनत आहे, आपल्याला ती सारखी बोलत असते चला आपण व्हिडिओ बनवूयात. तर बघूयात आता आपल्याला ती कोणकोणत्या प्रकारचे पराठे बनवून दाखवता येते. चला तर आपण व्हिडिओला आता सुरुवात करूया. तर मित्रांनो इकडे बघू शकता आपल्याला कोणते कोणते पराठे बनवायचे ते. तर सर्वप्रथम आपण एक बीट घेतला आहे आणि इकडे पनीर घेतलेत, इकडे मेथी आहे आणि इकडे बटाटे आहेत आणि इकडे कोबी आहेत. असे 5 प्रकारचे आपल्याला स्वरा मस्तपैकी असे पराठे बनवून दाखवणार आहे आणि झटपट बनणारी अशी रेसिपी आहे. तर पनीर आणि बीट आणि कोबी आणि बटाटा आपल्याला थोडा मॅश करून घ्यायचा आहे आणि मेथी आहे ते आपल्याला जेव्हा आपण पीठ मिक्स करतो तेव्हाच आपल्याला ते गादवून घ्यायचं आहे त्याच्यामध्ये. आणि इकडे हिरवी मिरची आणि अद्रक याची पेस्ट बनवली त्याच्यामध्ये टाकायला. तर पनीर, बीट, कोबी आणि बटाटे आपण आता बारीक करून घेऊयात. तर चला तर मित्रांनो आपण बारीक करून घेऊयात ते सर्व. तर फायनली मित्रांनो बारीक झालेत बीट, पनीर, हा बटाटा आणि ही कोबी आहे, हे असे बारीक करून घेतलेत किसणीने. तर अशा प्रकारे आपल्याला आता 5 प्रकारचे पराठे बनवायचेत. तर चला तर आपण सुरुवात करूया, बघूया कशा पद्धतीने स्वरा बनवते ती. आणि हे मित्रांनो झटपट बनणार आहेत, लगेच पराठे तयार होतात. तर नाश्त्याला वगैरे तुम्ही सकाळी करू शकता असे. तर बघूयात स्वरा कशा पद्धतीने आपल्याला दाखवते ती बनवून. तर मित्रांनो इकडे बघू शकता गव्हाचं मस्तपैकी पीठ असं मळून घेतलंय. आपण जे चपात्या वगैरे बनवतो तसं मळतो तसं मळून घेतलंय आणि चपात्या आपल्याला लाटून घ्यायच्या आहेत. त्याच्यानंतर हे सर्व त्याच्यावरती टाकायचं आहे.
पनीर, बटाटा, कोबी आणि बीट आणि मेथीचा पराठा आहे. आणि इकडे आपल्याला पेस्टसुद्धा ॲड करायची आहे. तर स्वरा कशा पद्धतीने बनवते आपण बघूयात. तर स्वरा इकडे रेडी झाले पराठे बनवायला आणि आपल्याला 5 प्रकारचे पराठे बनवून दाखवणार आहे लगेच झटपट असे. आणि मित्रांनो, आपण पहिला बटाट्याचा बनवतोय आणि आपण बटाटा इकडे काढून घेतलाय, त्याच्यामध्ये तिखट मीठ असं टाकायचं आहे सर्व. आणि हे आपण जी अद्रक आणि मिरचीची जी पेस्ट बनवली ती सुद्धा याच्यामध्ये ॲड करायची आहे थोडी, म्हणजे थोडी कशी टेस्ट चांगली लागेल. तर तिखट आणि मीठ याच्यामध्ये ॲड करायचे, जास्त काय सामान लागत नाही याच्यासाठी. तर आपण थोडं मीठ चवीनुसार ॲड करूयात, तिखट थोडं टाकूयात, थोडीशी हळद टाकायची आणि चांगलं मिक्स करून घेऊन इकडे बटाटा सर्व तयार करून ठेवला आहे, बघू शकतात, तिखट, मीठ आणि हळद टाकून. तर आपल्याला आता चपाती लाटून घ्यायचे. तर इकडे आपण आता मित्रांनो चपाती बनवून घेऊयात. ज्या पद्धतीने आपण चपाती वगैरे लाटतो तसेच लाटून घ्यायचे. तर अशा पद्धतीने चपाती लाटून घ्यायचे आणि त्याच्यावरती थोडंसं तेल लावायचं आहे, थोडं तेल लावून घ्यायचं सर्वीकडे. ते बटाट्याचं मिश्रण तयार केलेलं ते आता याच्यामध्ये असं ॲड करायचं आहे, वरून सर्वीकडे लावून द्यायचं बरोबर. सर्व बाजूने लावून घ्यायचं. तर हे बघू शकता सर्वीकडे लावून घेतले. आणि तर बघू शकता स्वरा कशा पद्धतीने बनवते ती. असं त्रिकोणी आकाराचा करून घेतलाय, जसं समोसा असतो त्या पद्धतीने असं करून घेतलंय. तर अशा पद्धतीने पीठ वगैरे लावून घ्यायचं बरोबर, म्हणजे बरोबर लाटता येईल, खाली चिकटणार नाही. जरा बघू शकता. आणि आता आपला पॅन इकडे गरम होतोय आणि त्याच्या आतमध्ये टाकायचं आहे आता. तर बघूयात आपला पराठा तर तयार झाला एक बनवून. तर मित्रांनो पॅन गरम झाला आहे आणि आपण आता पराठा टाकतो त्याच्यावरती. तर इकडे बघू शकता पराठा मस्तपैकी आपण आतमध्ये टाकलाय पॅनमध्ये आणि आता आपण शेकवणार आहोत त्याला चांगला मस्तपैकी, आतून चांगला शिजला पाहिजे तो.
तर बघू शकता मस्तपैकी असा एका बाजूने चांगला शेकला येतो आणि आपण आता दुसऱ्या बाजूने सुद्धा चांगलं शेकवायचं आणि वरून थोडंसं तेल लावून घेणार आहोत आपण. तर बघू शकता मित्रांनो, पराठ्याचा आपला लुक कसा दिसतोय ते बघायला तर चांगला वाटतोय, खायला सुद्धा चांगलाच वाटणार आहे. तर आपण टेस्ट करून नंतर बघणारच आहोत कोणता पराठा चांगला लागतोय ते. फायनली आपला आता पराठा, आलू पराठा तयार झालाय, म्हणजे बटाट्याचा पराठा तयार झाला इकडे. तर दुसरा आपण आता बीटचा बनवणार आहोत. तर इकडे स्वरा बघू शकता, बीट आता टाकते याच्यामध्ये. तर आपण हे आता बीट घेतलंय आणि बीटमध्ये स्वरा आपल्याला काय काय ॲड करायचं आहे?
ही पेस्ट आणि मीठ.
आणि हे आपण पेस्ट तयार करून घेतलेली जी मिरचीची आणि अद्रकची, आणि त्याच्यामध्ये चवीसाठी आपण मीठ ॲड करणार आहोत. तर थोडं मीठ टाकायचं आहे चवीनुसार. तर असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि बीटचा पराठा एकदम पिंकसारखा वाटतो. तर बघूयात कसा बनतो ते. स्वरा बोलते की पिंक होईल पराठा मस्त वेगळे असा, तर बघूयात कसा पिंक होतो ते. इकडे परत एकदा आपण चपातीसारखं लाटून घ्यायचं आहे. तर बघू शकता इकडे चपाती आपली लाटून झाली, त्याच्यावरती हे आपल्याला बीट टाकायचं आहे. तर स्वरा बीट टाकून घेते बरोबर. असं सर्वीकडे पसरून घ्यायचं ते, म्हणजे सर्व बाजूने ते लागेल. बघू शकता आताच पिंक कलर आला याला. बघू शकता मित्रांनो, आपण बीट सर्वीकडे पसरवतोय आणि पिंक कलर तुम्हाला दिसू लागलाय, बघू शकता इकडे. तर पराठा शेकल्यानंतर सुद्धा पिंकच दिसेल असं मला वाटतंय. बघूयात कशा पद्धतीने दिसतोय ते. तर बघू शकता या पद्धतीनेच आपल्याला करून घ्यायचं आहे, त्रिकोण टाईप. तर अशा पद्धतीने दोन्ही साईडून गव्हाचं पीठ लावून घ्यायचं आहे, कारण का खाली चिकटला नाही पाहिजे आपण मलतानी तो.
तर बघू शकता इकडे आपण बीटचा सुद्धा पराठा आता पॅनमध्ये टाकलाय, मस्तपैकी त्याला पण आता चांगला सेकून देऊयात. तर बघूयात कसा बनतोय ते. तर मित्रांनो बघू शकता इकडे असा आपण बीटचा पराठा पिंक कलर बघू शकता कसा आलाय तो, मस्त असा पिंक कलर आलाय पराठ्याला. तर इकडे आपण कोबी घेतले आणि आपल्याला याच्यामध्ये तिखट, हळद, मीठ ॲड करायचं आहे आणि आपण जी पेस्ट बनवली ती सुद्धा ॲड करायची आहे. तर इकडे मीठ ॲड करूयात, इकडे हळदसुद्धा थोडी ॲड करूयात, कारण का हा कोबीचा पराठा आहे आणि आपल्याला हळद, तिखट, मीठ टाकून सर्व त्याला टेस्ट येणार आहे. तर थोडी पेस्टसुद्धा ॲड करूयात. पेस्टनी कसं मित्रांनो थोडी टेस्ट मस्त लागते, त्यासाठी आपण पेस्ट बनवलेली. तर पेस्टसुद्धा टाकले आणि चांगले मिश्रण मिक्स करून घेऊया आता. तर इकडे सुद्धा आपण आता मळून घेतोय आणि इकडे बघू शकता चपाती आपली तयार झाली आणि आपल्याला आता कोबीचा जे आपण मिश्रण बनवलं होतं ते आता ॲड करायचं आहे त्याच्यावरती. कोबीचं आपण मिश्रण ॲड केलेलं ते तर त्याच्यावरती आपण टाकतोय आणि सर्व बाजूकडे लावून घ्यायचे चांगलं सर्व बाजू. बघू शकता सोरा कशा पद्धतीने सर्वीकडे लावून घेते, अशाच पद्धतीने सर्वीकडे लावून घ्यायचे चांगलं. तर आपला त्रिकोण तयार झाला आहे आणि मस्तपैकी असं दोन्ही बाजूने पीठ लावून घ्यायचं आहे. तर बघू शकता इकडे आपला कोबीचा पराठा आता तयार झाला आहे आणि आपण आता पॅनवरती टाकूयात. तर मस्तपैकी असा सेकून देऊयात त्याला. बघू शकता मित्रांनो पराठा कशा पद्धतीने फुगला येतो, एक नंबर झाला हा कोबीचा पराठा. तर फायनली मित्रांनो आपला पराठा तयार झाला आहे आणि आपण आता याच्यामध्ये ठेवतोय. आपले फायनली 3 पराठे तयार झालेत. तर आपल्याला मित्रांनो आता पनीरचा बनवायचा आहे. तर बघू शकता इकडे पनीर घेतोय आपण, त्याच्यामध्ये हिरवी मिरची आणि अद्रकची पेस्ट टाकायची आणि आपल्या चवीनुसार मीठसुद्धा टाकायचं आहे. बस याच्यामध्ये दोनच वस्तू टाकायच्या आहेत.
तर थोडं तिखट ॲड करायचं आहे. तर असं मस्तपैकी असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इकडे बघू शकता आपली चपाती तयार झाली आणि त्याच्यावरती आपण जे पनीरचं मिश्रण तयार केलेलं ते आपल्याला याच्यावरती टाकायचं आहे आणि सर्वीकडे पसरून घ्यायचं आहे ते चांगलं. त्रिकोण आकाराचे. तर हा आपल्याला पनीरचा पण सुद्धा आपण तसाच लाटून घेतला आहे, बघू शकता इकडे. तर इकडे बघू शकता पनीरचा आपण आता पराठा शेकण्यासाठी टाकला आहे पॅनमध्ये. फायनली आपला मित्रांनो पनीरचा पराठा तयार झाला आहे. असे आपले 4 पराठे तयार झालेत, बघू शकता लाईनीने. हा पनीर आहे, हा कोबीचा आहे, हा बीटचा आहे आणि हा आहे बटाट्याचा. असे 4 आपले पराठे तयार झालेत मस्तपैकी. तर मित्रांनो हा बघू शकता आपण जेव्हा गव्हाचं पीठ मळून घेतलेलं तेव्हाच आपण मेथी त्याच्यामध्ये ॲड केलेली. तर असा मेथीचा पराठा आहे. तर स्वरा आता बनवून दाखवते मेथीचा पराठा. तर मेथी आपण डायरेक्ट त्याच्यावरती टाकू नाही शकत, त्याच्यामुळे आपण जेव्हा पीठ मळतो तेव्हा आपण त्याच्यामध्ये मेथी ॲड केलेली. तर चला आपण पराठा लाटून घेऊयात हा. तर अशा पद्धतीने दोन्ही बाजूने पीठ लावून घ्यायचं आहे. आणि मेथीचे पराठे आम्ही अगोदर बनवलेले, त्यासाठी मेथीचा पराठा हा लगेच होईल. आणि बघू शकता गोल लाटून झाला आणि आपल्याला सर्व पराठे आपण त्रिकोणी आकाराचे बनवलेले, तर याला पण आपण आता त्रिकोणी आकाराचाच बनवणार आहोत. तर इकडे आपण त्रिकोण चांगला असा करून घेतला आहे, थोडं पीठ लावून घेऊयात. तर आपला असा पराठा तयार झाला आहे आणि आपण आता पॅनमध्ये टाकणार आहोत. आपण आता पॅनमध्ये टाकतोय. आणि मेथीचा पराठा मित्रांनो एक नंबर लागतो, माझा फेवरेट आहे मेथीचा पराठा. तर या आपण 5 बनवले आहोत, त्याच्यामध्ये कोणता आता आवडतोय बघूया, टेस्ट कोणती चांगली लागते ती. त्याच्यामध्ये हा एक मेथीचा पराठा आहे. मित्रांनो बघू शकता आपला मेथीचा पराठा मस्तपैकी असा तयार झाला आहे आणि मेथीचा पराठ्याचा सुगंधसुद्धा चांगला आला आहे मित्रांनो.
बघू शकता कशा पद्धतीने तयार झाला आहे तो. तर फायनली मित्रांनो आपले 5 पराठे तयार झालेत मस्तपैकी असे. पहिला आहे मेथीचा, त्यानंतर पनीरचा आहे, त्यानंतर आपल्याला कोबीचा पराठा आहे, त्यानंतर बीटचा आहे आणि हा आहे बटाट्याचा पराठा. असे 5 पराठे आपले तयार झालेत मस्तपैकी असे. तर फायनली मित्रांनो आपले सर्व पराठे बनवून तयार झालेत आणि आता आपण टेस्ट करून बघणार आहोत आपल्याला या 5 पराठ्यांपैकी कोणता पराठा जास्त आवडतोय. माझा तर फेवरेट मेथीचा पराठा आहे, पण या 5 पराठ्यांपैकी आपल्याला पराठा कोणता आवडतोय तो आपण बघणार आहोत. तर आता आपण टेस्ट करूयात. तर मित्रांनो फायनली आपले पराठे आता टेस्ट करून बघायची वेळ आली आहे. तर बघूयात आपण कसे झालेत ते. तुम्ही मित्रांनो इकडे बघू शकता दही आहे आणि हे आपले 5 प्रकारचे 5 पराठे पण बनवलेले आणि आपण टेस्ट करून बघणार आहोत. आपण आता पनीरचा आपण पराठा पहिला ट्राय करणार आहोत आणि इकडे दही वगैरे आहे, तर आपण त्याच्याबरोबरच पनीरचा पराठा ट्राय करणार आहोत. तर मित्रांनो पनीरचा सुद्धा एक नंबर झाला आहे. तर आपण टेस्ट करून आता बघितला पनीरचा पराठा आणि आता आपल्याला करायचा आहे तो मेथीचा पराठा ट्राय. तर बघूयात मेथीची टेस्ट कशी आहे ती, कारण का मेथी आपल्याला ही आवडतेच, तर मेथीचा पराठा आपल्याला चांगलाच लागतो. तरी पण आपण टेस्ट करून बघूयात. तर मित्रांनो आपण आता घेतला आहे हा मेथीचा पराठा. तर मेथीचा पराठा सुद्धा आपण ट्राय करून बघूयात कसं झाला आहे तो. हा आहे मेथीचा पराठा. तर मित्रांनो मेथीचा पराठा आपण ट्राय करून बघूयात. मेथीचा पराठा सुद्धा मित्रांनो चांगलाच झाला आहे आणि आपल्याला तो आवडतो, त्यासाठी आपण तो चांगलाच बोलतोय. तर आता आपण दुसरा आता एक नवीन बीटचा पराठा आपण बघणार आहोत ट्राय करून. तर मित्रांनो इकडे आपण आता बीटचा पराठा ट्राय करतोय. बघू शकता पिंक कलरचा असा व्हाईट पिंक कॉम्बिनेशन. तर मित्रांनो बीटचा पराठा ट्राय करूया आता. बीटचा पराठा सुद्धा मित्रांनो चांगला लागतोय, कारण का मेथीच्या पराठ्यापेक्षा सुद्धा बीटचा पराठा चांगला लागतोय. टेस्ट करून आता समजलंच की बीटचा पराठा सुद्धा चांगलाच आहे. तर हा आहे मित्रांनो कोबीचा पराठा. तर बघूयात कशा पद्धतीने झाला आहे तो कोबीचा पराठा. तर मित्रांनो बघूयात कोबीचा पराठा कसा झाला आहे तो.
मित्रांनो, कोबीचा पराठा सुद्धा चांगलाच झाला. आपण जी हिरवी मिरचीची आणि अद्रकची जी पेस्ट टाकलेली त्याने टेस्ट अजून चांगली येते आणि त्याने सुद्धा अजून असा म्हणजे तिखट आणि असा सुद्धा चांगला फ्लेवर येतोय. तर मित्रांनो, कोबीचा सुद्धा चांगला पराठा झाला आहे. आता फायनली लास्ट पराठा म्हणजे आता बटाट्याचा पराठा, तर तो बघूया टेस्ट करून कसा झाला आहे तो. तर हा आहे मित्रांनो बटाट्याचा पराठा, तर तो सुद्धा आपण बघणार आहोत कसं झाला आहे तो. तर मित्रांनो, हा आहे बटाट्याचा पराठा आणि बघूया टेस्ट करून. मित्रांनो, बटाट्याचा पराठा सुद्धा चांगला झाला आहे आणि अशा प्रकारे आपले पाचही पराठे चांगले झाले आहेत. त्यापैकी आपल्याला आवडलेला पराठा म्हणजे बीटचा पराठा आहे, कारण का बीटचा पराठा एकदम एक नंबर लागला. बघू शकता हे सर्व पाचीच्या पाची पराठे आपण आता टेस्ट करून झालेत आणि त्यापैकी बीटचा पराठा पण आता चांगला लागला आहे. तर अशा पद्धतीने आजचा व्हिडिओ होता. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर व्हिडिओ आता इथेच थांबूया आपण. हा व्हिडिओ बनवण्याच्या मागे मित्रांनो स्वराचा खूप वाटा आहे आणि मेहनतसुद्धा आहे, तर तिला पहिले मी धन्यवाद देतो. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर, लाईक, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवरती कोणी नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर रेसिपी आवडली असेल तर नक्की बनवून बघा. तर चला तर पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये आपण भेटूयात, तोपर्यंत इथेच थांबतोय. चला तर बाय बाय.